इथं येणाऱ्या सर्व शिवभक्तांचं सर्वप्रथम स्वागत. Maharashtra मध्ये
येऊ द्या ते ना, बोला बोला.
आमच्या या महाप्रसादाच्या वितरणामध्ये माननीय शरद पवारजी गट यांचे जिल्हा अध्यक्ष मिथुन मेश्राम हे सुद्धा आमच्या या महाप्रसादाच्या मंडपामध्ये उपस्थित झालेले आहेत. आमचे समाज कल्याण सभापती मदन भाऊ रामटेके, भाऊ पंचभाई, त्याचप्रमाणे दिलीप भाऊ
फोटो खिंचाने के लिए आएंगे अभी.
त्यांच्या हातून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. बोला हर बोला, एक नंबर पार्वती, हर बोला हर बोला हर महादेव. प्रतापगडाच्या या पावन नगरीमध्ये इथं.
सर्वप्रथम सगळ्या जनतेला महाशिवरात्रीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि हा सण खऱ्या अर्थानं भगवान शिवजींनी ज्याप्रमाणे तपस्येच्या मुद्रेत जे शिवजी असतात आणि त्या तपस्येच्या माध्यमातून मानव जीवनाचं कल्याण ही भूमिका त्याच्यामधून येते आणि म्हणून हा उत्सव त्या पद्धतीनं साजरा केला जातो आहे. पण या ठिकाणी आपण पाहिलं असेल की 2 दिवसानंतर उस्मानी आरुनी बाबाच्या दर्गाचा पण उरूस असतो. इथं हिंदू मुस्लिम एकतेचं जे काही वातावरण या प्रतापगडमध्ये निर्माण होतं आहे ते खऱ्या अर्थानं अलीकडच्या राजकारणी लोकांना शिकण्यासारखं आहे. सत्तेसाठी काही पण माणूस माणसापासून वेगळं करणं, धर्माधर्माला भांडवणं, जाती जातीला भांडवणं जे अलीकडच्या काळात चाललेलं आहे, त्या सगळ्या नेत्यांना ही जागा प्रेरणा देण्यासाठी महत्त्वाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या तादाद लोकं येतात, हिंदू मुस्लिम लोकं येतात. यावर्षी ही यात्रा कमीत कमी तर 20 ते लाखाच्या जवळ ही यात्रा जाईल असा अंदाज पोलिसांचा आहे.